Hello friends, welcome to our Sayali Fashion Designer channel आणि मी आहे सायली. तर तुम्हा सगळ्यांचं आपल्या आजच्या नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये मी मनापासून खूप खूप स्वागत करते. तर कसे आहात तुम्ही? नक्कीच मस्त आणि मजेत असणार आहात. आणि आज मी तुमच्यासोबत खूप छान छान अशा लेटेस्ट ट्रेंडिंग न्यू लुकमधल्या वेगवेगळ्या पॅटर्नच्या ब्लाऊज डिझाईन शेअर करणार आहे. खरं तर आज मी तुमच्यासोबत टोटल 25 नवनवीन छान अशा ब्लाऊजला लुक येणाऱ्या ब्लाऊज डिझाईन शेअर करणार आहे. ॲक्च्युली आपल्याला बऱ्याचदा ना साडीनुसार कशी डिझाईन बनवावी हे सुचत नाही. सो आजच्या डिझाईन्स खूप सुंदर आहे, वेगवेगळ्या पॅटर्नच्या आहेत. काही बोटनेक आहे, काही गोल गळा, चौकोनी गळा, पॅचवर्क, काठाच्या, छोट्या काठाच्या, मोठ्या काठाच्या, खूप वेगवेगळ्या प्रकारच्या डिझाईन्स तुम्हाला एकाच व्हिडिओमध्ये बघायला मिळतील. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या जेवढ्या काही डिझाईन्स आहे या सगळ्यांच्या कटिंग आणि स्टिचिंगचे व्हिडिओ मी याआधी ऑलरेडी आपल्या सायली फॅशन डिझायनर या चॅनलवर टाकलेले आहेत. तर यापैकी तुम्हाला जी डिझाईन आवडत असेल तर तो व्हिडिओ बघून तुम्ही असे डिझाईन सहज बनवू शकतात, कारण की ह्या सगळ्या डिझाईनचे कटिंग स्टिचिंगचे व्हिडिओ मी तुमच्यासोबत ऑलरेडी शेअर केलेले आहे, तेही अगदी सोप्या पद्धतीत. ठीक आहे, सो चला मग वेळ न घालवता आपल्या छानशा व्हिडिओला सुरुवात करूयात. आणि आपला आजचा हा व्हिडिओ तुम्ही स्किप न करता पूर्ण नक्की बघा, जेणेकरून तुम्हाला एकाच व्हिडिओमध्ये खूप छान छान वेगवेगळ्या पद्धतीच्या ट्रेंडिंग अशा ब्लाऊज डिझाईन्स बघायला मिळतील. ठीक आहे, सो चला मग आता आपण स्टार्ट करूया. तर हे बघा, इथे तुम्ही बघू शकतात की खूप छान छान अशा लेटेस्ट ट्रेंडिंग न्यू लुकमधले ह्या सगळ्या डिझाईन्स आहे. आणि आता वन बाय वन मी तुम्हाला ह्या सगळ्या दाखवते. त्याचबरोबर डिझाईननुसार शिलाई रेट म्हणजेच त्याचे चार्जेस किती घ्यावे याची पण आयडिया देते, म्हणजे त्याचा नक्कीच तुम्हाला फायदा होईल, कारण की बऱ्याच डिझाईनच्या व्हिडिओच्या खाली कमेंट्स आलेले आहेत. सो बघा, हा आहे आपला पहिला ब्लाऊज. खूप छान असा वेल्वेटचा ट्रेंडिंग डिझाईन बनवली आहे, ती सुद्धा गोल गळ्यावर, लेसही खूप मस्त आहे, झटपट तयार होणारी अगदी सोपी अशी ही डिझाईन आहे. बाहीला सुद्धा मस्त डिझाईन बनवली. ॲक्च्युली बऱ्याचदा काय होतं ना की वेल्वेटच्या ब्लाऊजवर डिझाईन कशी बनवावी हे सुचत नाही. सो अशी छानशी बॅकनेक डिझाईन आणि बाही डिझाईन तुम्ही नक्की ट्राय करू शकता. यानंतर सध्या खूप ट्रेंड चालू असलेला तक्षशिला साडीवरचा हा ब्लाऊज आहे. सगळ्यात आधी छान असा सिंपल बनवला, कारण त्यावर जरा युनिक डिझाईन बनवायची होती. आणि त्यानंतर त्यावर आपण हाताने केलेला आहे आरी वर्क. सो बघा मग किती सुंदर असं लुक आलेला आहे. आणि हे जे काही आहेत ना तर ते मॅचिंग असे बीड्स आपण यूज केलेले आहेत. हे बीड्स असे आहेत की त्याचा कलर अजिबात जाणार नाहीये. खूप सुंदर बनवलेलं आहे. सेंटरचं मोठं, त्यानंतर साईड साईड थोडं छोटं छोटं करत असं एकदम छान एकसारखं डिस्टन्स ठेवत लेव्हलमध्ये आपण ह्या हँगिंग्स बनवलेल्या आहेत. आणि खरं तर यामुळे ना आपल्या ब्लाऊजला खूप सुंदर असं लुक आलेलं आहे आणि ह्या डिझायनर ब्लाऊजमुळे साडी सुद्धा खूप सुंदर दिसते. सो असे छानशा न्यू पॅटर्न मधली अशी डिझाईन तुम्ही नक्की ट्राय करून बघा, नक्की तुम्हाला जमेल. डिटेल व्हिडिओ मी टाकलेला आहे की हाताने हँगिंग्स वगैरे कसं बनवायचं हे सगळं अगदी सविस्तर. ठीक आहे, सो नक्की बनवून बघा. तसंही मी आता तुम्हाला जेवढ्या काही 25 छान छान डिझाईन्स दाखवणार आहेत, तर या सगळ्या डिझाईन्सचे कटिंग आणि स्टिचिंगचे व्हिडिओ मी याआधी ऑलरेडी टाकलेले आहेत. तर त्यापैकी तुम्हाला जी डिझाईन आवडत असेल तर त्याचा तो व्हिडिओ बघून तुम्ही तशी डिझाईन सहजच बनवू शकता. अगदी सोप्या पद्धतीने व्हिडिओमध्ये मी कटिंग स्टिचिंग सांगितलेली आहे, ते सुद्धा छान अशा फिनिशिंग आणि फिटिंगच्या टिप्स आणि ट्रिक्स आहेत. ठीक आहे, त्यानंतर बघा हा सुद्धा खूप छान असा blouse आहे. मस्त थोड्या वेगळ्या पद्धतीची स्लीव्ज बनवलेली आहे आपण आणि आता सध्या कोपऱ्यापर्यंत बाहीचं खूप ट्रेंड चालू आहे. सो अशी बाही डिझाईन तुम्ही नक्की बनवू शकता. त्याचबरोबर चौकोनी गळ्यावर ही डिझाईन बनवलेली आहे आणि साईडनी मॅचिंग असे आपण त्रिकोण लावलेले आहे, मध्ये छान असा बो लावलेला आहे, सिंपल असे लटकन बनवले आणि खरं तर ना खूप छान असा डिझायनर आपला हा blouse इथे रेडी झालेला आहे. सो ह्या ब्लाऊजमुळे सुद्धा साडी खूप सुंदर दिसते. बाही डिझाईन सुद्धा ट्रेंडिंग आहे आणि बॅकनेक डिझाईन सुद्धा. सो असा छानसा डिझायनर blouse तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करून बघा. याचा सुद्धा संपूर्ण कटिंग स्टिचिंगचा व्हिडिओ याआधी मी आपल्या Sayali Fashion Designer या चॅनलवर ऑलरेडी टाकला. त्यानंतर ही आहे पुढची डिझाईन. खूप छान असा आपण काठपदरच्या साडीवरचा हा blouse इथे स्टिच केलेला आहे. खरं तर ही जी काही डिझाईन आहे ना ही खूप ट्रेंडिंग आहे आणि आतापर्यंत बऱ्याच कस्टमरने माझ्याकडून ही डिझाईन बनवलेली आहे. त्याचबरोबर आता सध्या अशा पद्धतीच्या फुगाबाहीची सुद्धा खूप म्हणजे फॅशन चालू आहे, तर तुम्ही नक्की ट्राय करू शकता. छान असं नक्कीच लुक येतं. यानंतर ही छान अशी बोटनेकमध्ये blouse डिझाईन आपण रेडी केलेली आहे. खरं तर ना बोटनेकचं खूप ट्रेंड चालू आहे आणि बऱ्याचदा आपल्याला बोटनेकमध्ये कशी डिझाईन बनवावी सुचत नाही. सो ही डिझाईन तुम्ही नक्की बनवू शकता आणि डिझायनर लेसमुळे तर ह्या डिझाईनला अजून सुंदर असं लुक आलेला आहे. अगदी सोपी पद्धत आहे, सो नक्की ट्राय करून बघा. त्यानंतर ही अशी बनवली आहे छोट्याशा काटापासून डिझाईन. ॲक्च्युली आजकाल कसं असतं ना की काट एकच असतो एका साईडनी आणि बाहीला वापरल्यावर काट खूप कमी शिल्लक राहतो. अशा वेळेस डिझाईन कशी बनवावी सुचत नाही. सो ही डिझाईन तुम्ही नक्की ट्राय करून बघू शकता. ही आहे आपली व्ही गळ्यावरची लेटेस्ट ट्रेंडिंग फॅन्सी थोडीशी मॉडर्न टाईपमधली ही डिझाईन आहे. व्ही नेक सुद्धा बऱ्याच कस्टमरची रिक्वायरमेंट असते आणि त्यावर तुम्ही अशी छानशी फॅन्सी डिझाईन सहज बनवू शकतात. कमरेला सुद्धा मस्त असे त्रिकोण लावले आहे, त्यामुळे तर हा blouse आपला अजून छान असा थोडासा पार्टीवेअर टाईप दिसेल. सो तुम्ही सुद्धा अशी डिझाईन नक्की ट्राय करा. अगदी सोपी पद्धत आहे, कमीत कमी टाइम मध्ये सुद्धा ही डिझाईन आपली रेडी होते. यानंतर जी काही पुढची डिझाईन आहे तर ती आहे बोट नेक. सो मस्त असा काट लावलेला आहे, वरती सुद्धा त्रिकोण बनवलेले आहेत आणि काट जर असेल तर बोटनेकमध्ये कशी डिझाईन बनवावी सुचत नाही, थोडासा काट यूज करायचा असतो. सो अशा पद्धतीची डिझाईन तुम्ही नक्की बनवू शकतात. आणि काय झालं ना, मी म्हटलंच आताच की बोटनेकचं खूप ट्रेंड चालू आहे. सो तेच तेच शेप बनवून कंटाळा येतो. वेगळ्या पॅटर्नची जर डिझाईन बनवायची असेल तर ही डिझाईन तुम्ही नक्की ट्राय करू शकतात. मस्त असं नक्कीच आपल्या साडीला आणि ब्लाऊजला लुक येईल. आणि त्याचबरोबर मी तुम्हाला म्हटलंच आहे की मी सगळ्या डिझाईनची शिलाईची फक्त तुम्हाला आयडिया देत आहे, तर मी जेवढी शिलाई घेणार आहे तेवढीच घेतली पाहिजे असं काही नाहीये. तुमच्या एरियामध्ये जर शिलाई रेट कमी असेल तर तुम्ही शिलाई कमी घ्यायची आहे, जास्त असेल तर मग मी जेवढं सांगितलं त्यापेक्षा जास्त सुद्धा घेऊ शकता. बघा, ही सुद्धा खूप छान न्यू बोटनेक मधली डिझाईन आहे. छान असा मोठासा काठ होता, त्यामुळे मग ही डिझाईन पॉसिबल झालेली आहे. जर तुमच्याकडे सुद्धा मोठा काठ असेल, बोटनेकमध्ये डिझाईन बनवायची असेल तर ही डिझाईन नक्की ट्राय करू शकतात. नक्कीच खूप छान वेगळी म्हणजे डिझायनर blouse रेडी होईल, सगळ्यांपेक्षा वेगळा. सो त्यासाठी ही डिझाईन नक्की ट्राय करून बघा, ठीक आहे. आणि यामुळे सुद्धा साडी blouse खूप छान दिसणार आहे. आणि जर कस्टमरला जरी नवनवीन डिझाईनची आयडिया द्यायची असेल तर ह्या ज्या काही आज मी तुमच्यासोबत टोटल 25 डिझाईन शेअर करणार आहे तर त्यातली तुम्ही कुठल्याही डिझाईनची आयडिया नक्कीच कस्टमरला देऊ शकता. ही सुद्धा बघा छान अशी डिझाईन आहे. ॲक्च्युअली काय होतं ना, ब्रॉकेट टाईप जर का blouse पीस असेल तर कशी डिझाईन बनवावी सुचत नाही, त्याच त्याच डिझाईन बघून कंटाळा येतो. काही कस्टमरला सिम्पल डिझाईन्स हव्या असतात. सो अशा वेळेस ही डिझाईन तुम्ही नक्की बनवू शकतात, नक्की ट्राय करून बघा, ठीक आहे. सो बघा मग ही सुद्धा आहे खूप छान ट्रेंडिंग, मस्त असं काठापासून आपण ही डिझाईन बनवलेली आहे. याचं सुद्धा खूप ट्रेंड चालू आहे. खरं तर आतापर्यंत ना 2-3 वर्षापासून बऱ्याच साऱ्या कस्टमर ही डिझाईन बनवून घेतलेली आहे. जर तुम्ही अजून बनवली नसेल तर नक्की ट्राय करून बघा. त्यानंतर बघा ही सुद्धा खूप छान अशी डिझाईन आहे. मध्ये छान छोटासा बो रेडी करून घेतलेला आहे आणि फिनिशिंग तर तुम्ही बघू शकतात. ॲक्च्युली मी नेहमीच ना प्रत्येक व्हिडिओच्या कटिंग स्टिचिंगमध्ये तुम्हाला फिनिशिंगच्या खूप काही टिप्स सांगत असते, कारण माझं नेहमी म्हणणं असतं फक्त एखादी डिझाईन बनवणं किंवा blouse स्टिच करणं इम्पॉर्टंट नसतं, तर ते प्रॉपर फिनिशिंग सहित स्टिच करणं जास्त गरजेचं असतं. सो त्यामुळे मी नेहमीच फिनिशिंगच्या टिप्स अँड ट्रिक्स सांगत असते. त्यानंतर बघा ही सुद्धा खूप छान अशी डिझाईन आहे आणि इथे खरं तर नाही एवढे जेवढ्या काही डिझाईन्स आहेत ह्या सगळ्या खूप छान छान युनिक आहे. खास तुमच्यासाठी मी ह्या शेअर करत आहे, म्हणजे तुम्हाला एकाच व्हिडिओमध्ये 25 छान छान डिझायनर डिझाईन्स बघायला मिळतील आणि नक्कीच तुम्हाला आयडिया येईल की साडीनुसार कशा पद्धतीच्या डिझाईन्स तुम्ही बनवू शकतात. आणि मी पुन्हा सांगते, ह्या सगळ्या डिझाईनचे कटिंग स्टिचिंगचे व्हिडिओ मी याआधी ऑलरेडी टाकलेले आहेत, तर यापैकी तुम्हाला जी डिझाईन आवडत असेल तर तो व्हिडिओ बघून तुम्ही तशी डिझाईन सहज बनवू शकता. त्यानंतर आहे ही ऑर्गॅन्झा blouse डिझाईन. ऑर्गॅन्झा ब्लाऊजचा सुद्धा खूप ट्रेंड चालू आहे आणि बऱ्याचसा कळत नाही कशी डिझाईन बनवावी. तर बघा इथे खरं तर तुमच्या लक्षात येईल एकही लेस यूज केलेली नाहीये तरी सुद्धा किती सुंदर डिझाईन तयार झालेली आहे. सो अशी डिझाईन तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करून बघा. आणि हा जो काही पुढचा blouse आहे ना तर हा सुद्धा ऑर्गॅन्झा टाईपमध्येच आहे. इथे आपण कॉन्ट्रास्ट कलरचे पोटली बटन्स आणि काठ यूज केलेला आहे, लेस सुद्धा कॉन्ट्रास्ट यूज केली आणि गोल गळ्यावर खरं तर खूप छान अशी डिझाईन इथे बनवलेली आहे. सो अशी डिझाईन सुद्धा तुम्ही गोल गळ्यावरची नक्की ट्राय करून बघू शकता.
ही सुद्धा गोलगळा आणि पानगळ्याचं कॉम्बिनेशन आहे. खरं तर ही फक्त लेस वर्क डिझाईन आहे. लेसमुळेच या डिझाईनला छान असं लुक आलेलं आहे. आणि होतं काय ना की बऱ्याच कस्टमरला गोलगळा, चौकोन, पानगळा असा हवा असतो, त्यावेळेस तुम्ही ही डिझाईन नक्की ट्राय करू शकता. ठीक आहे. सो त्यानंतर ही आहे व्ही गळ्यावरची ट्रेंडिंग डिझाईन, तुम्ही बघू शकता. आणि खरं तर सध्या ना व्ही गळा सुद्धा खूप कस्टमरची चॉईस आहे आणि त्यावर अशी डिझाईन तुम्ही बनवू शकता. ह्या डिझाईनमुळे खरं तर ना blouse खूप छान फॅन्सी लुक येतं त्याला. आणि नेहमीच सांगत असते की खरं तर ना साडीचं लुक हे संपूर्ण आपलं blouse डिझाईनवर डिपेंड असतं किंवा blouse किती छान डिझायनर आहे त्यावर. सो अशी डिझाईन तुम्ही नक्की ट्राय करा, नक्कीच तुमचा blouse आणि साडी दोन्ही खूप सुंदर दिसेल. त्यानंतर ही सुद्धा बघा किती छान अशी डिझाईन आहे. पैठणी साडीवरच्या ब्लाऊजवर आपण ही डिझाईन बनवलेली आहे. पानगळा आहे, खाली सुद्धा छान शेप दिलेला आहे बघा. आणि जर तुमच्याकडे सुद्धा अगदी छोटासा काठ असेल तर तुम्ही ह्या पद्धतीने डिझाईन नक्की बनवू शकतात. आणि बऱ्याच कस्टमरला पानगळा सुद्धा आवडतो, तर मग पानगळ्यावर ही डिझाईन सुद्धा मस्त आहे. झटपट तयार होते, फॅन्सी लुक येतं ब्लाऊजला, साडी सुद्धा खूप छान दिसते ह्या डिझाईनमुळे. सो मग अशी छानशी डिझाईन नक्की ट्राय करा. खरं तर याची पद्धत खूप म्हणजे खूप सोपी आहे. त्यानंतर ही आहे पंचकोनी गळ्यावरची डिझाईन. सो पंचकोनी गळा सुद्धा खूप छान वाटतं आणि मी म्हटल्याप्रमाणे ब्रॉकेट टाईप ब्लाऊजवर बऱ्याचदा डिझाईन कशी बनवावी सुचत नाही, तर ही डिझाईन तुम्ही नक्की ट्राय करू शकतात. या डिझाईनमुळे साडी blouse सुद्धा खूप सुंदर दिसतो. सो नक्की ट्राय करून बघा. ही सुद्धा खूप छान ट्रेंडिंग डिझाईन आहे आणि इथे सुद्धा अगदी छोट्याशा काठापासून आपण ही डिझाईन बनवलेली आहे. आणि खरं तर ना blouse घातल्यावर सुद्धा ह्या डिझाईनमुळे खूप सुंदर असा blouse दिसतो, साडी मस्त दिसते. सो तुम्ही सुद्धा अशी डिझाईन नक्की ट्राय करून बघा. अगदी सोपी पद्धत आहे आणि नक्कीच या छानशा डिझाईनमुळे blouse आणि साडी खूप म्हणजे खूप सुंदर दिसेल. ठीक आहे. त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मी ना आता तुम्हाला पुढच्या डिझाईन्स दाखवता दाखवता थोडंसं shilai रेटवर बोलते. तर बघा आता मी जेवढं काही तुम्हाला shilai rate सांगितलेली आहे तेवढी shilai rate तुम्ही घेतली पाहिजे असं काही नाहीये. त्यापेक्षा एक तर कमी एक तर जास्त घेऊ शकतात, जसं तुमच्या एरियामध्ये shilai rate असतील त्यावर ते डिपेंड आहे. फक्त एवढंच आहे की आमच्याकडे shilai rate खूप जास्त असतात. म्हणजे साधा जर प्रिन्सेस blouse असेल तर त्याचे 350 ते 400 रुपये शिलाई आहे. मग डिझाईन असेल तर 100, 150, 200, किती मटेरियल लागतं त्यावर अजून त्याचे shilai rate हे वाढत असतात. जर तुमच्या एरियामध्ये shilai rate कमी असेल तर तुम्ही shilai rate कमी घ्यायची आहेत. कारण की ना आता माझे shilai रेट्स बघून परत कमेंट्स येतील की तुम्ही खूप शिलाई घेता, तर असं काहीच नाहीये. आमच्या एरियामध्ये shilai रेटच जास्त आहे, त्याचबरोबर हे मटेरियल सुद्धा तिथे महाग मिळतं. सो त्यामुळे मग एवढी शिलाई घ्यावीच लागते. अशी मी बाहेरच्या पेक्षा जरा कमीच घेते, शॉपमध्ये तर अजून शिलाई घेतली जाते.
ठीक आहे. सो बघा, ही सुद्धा छान ट्रेंडिंग डिझाईन आहे आणि ही सुद्धा. सो बघा, मग फायनली ना मी तुमच्यासोबत खरं तर आज खूप छान छान अशा टोटल 25 खूप वेगवेगळ्या प्रकारच्या डिझाईन्स शेअर केलेल्या आहे आणि I hope so या डिझाईन्सचा तुम्हाला नक्कीच फायदा होईल. म्हणजे ह्या वेगवेगळ्या पद्धतीच्या डिझाईन्स तुम्ही तुमच्या कस्टमरला सुद्धा दाखवू शकतात, कारण कस्टमरला सुद्धा वेगवेगळ्या डिझाईनची आयडिया पाहिजे नसते आणि तुम्हाला सुद्धा नक्कीच हेल्प होईल की साडीनुसार, blouse पीसनुसार तुम्ही कशा कशा डिझाईन बनवू शकतात किंवा गळ्याच्या शेपनुसार. आणि ह्या सगळ्या डिझाईन मस्त आहे. पुन्हा सांगते, याचे सगळ्यांचे व्हिडिओ मी ऑलरेडी टाकलेले आहेत, तर तुम्हाला जी डिझाईन आवडत असेल तर त्या डिझाईनचा व्हिडिओ बघून तुम्ही ती डिझाईन सहज बनवू शकता. आणि कसं ना, आता लग्न सराई सुरू होते, बरेचसे सण असतात, तर फेस्टिवल स्पेशल छान छान डिझाईन्स आपल्याला स्टिच करायचे असतात, तर आपल्याला कळत नाही, तर अशा वेळेस तुम्ही ह्यापैकी कुठलीही डिझाईन नक्की बनवू शकता. या सगळ्या डिझाईन्स अशा आहेत की त्यामुळे नक्कीच साडी blouse खूप सुंदर डिझायनर असा रेडी होईल. सो असे छान छान डिझाईन तुम्ही नक्की ट्राय करून बघा. ठीक आहे. सो चला मग आपला आजचा छानसा व्हिडिओ आपण इथेच थांबूयात आणि तुम्हाला आपला आजचा व्हिडिओ कसा वाटला, आजच्या डिझाईन्स कशा वाटल्या, तर हे मला कमेंट करून नक्की कळवा. त्याचबरोबर आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि असेच नवनवीन छानसे व्हिडिओज बघण्यासाठी आपल्या Sayali Fashion Designer या चॅनलला सबस्क्राईब करा आणि ज्यावेळेस तुम्ही सबस्क्राईब कराल त्यावेळेस त्यासमोरील बेल आयकॉन ही नक्की प्रेस करा. त्यामुळे काय होईल, जेव्हा मी नवीन व्हिडिओज टाकेल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला तुमच्या मोबाईलवर येईल. ठीक आहे. सो चला मग भेटूया पुन्हा नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, काळजी घ्या आणि आपला आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघितल्याबद्दल thank you so much. Bye bye.